नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देश विदेशातील घडामोडीकडे लक्ष देऊया. आज देशात वेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू झालेलं आहे. बीजेपी आणि आर एस एस मध्ये एक मोठा जंग छेडलेला आहे. तो म्हणजे तिथे जे अध्यक्षपदाच्या याच्यावरून संजय जोशी यांचं नाव आर एस एसने चालवलेलं आहे, परंतु संजय जोशीचं नाव मोदींना बिलकुल नको आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी इथपर्यंत धमकी दिलेली आहे की मी जर त्यांचं नाव आलं तर मी पद सोडेल, पंतप्रधान पद सोडेल, सोडण्याची तयारी दाखवलेली आहे. समजा जर असं झालं तर अत्यंत भयानक त्यांची परिस्थिती निर्माण होईल, कारण बीजेपीमध्ये जे कोणी बेनिफिशरी जे आहे त्याच्यातले जे लाभधारक आहेत ते फक्त आर एस एसचे लोक आहेत आणि बीजेपीच्या माध्यमातून ते युद्ध करतात. इनफॅक्ट म्हणजे असं असायला पाहिजे की ती जी आर एस एसच एक पॉलिटिकल पार्टी आहे, परंतु त्याची ही विंग आहे आणि आज प्रामुख्यानं राहुल गांधींनी जे घेरलेले आहे त्याच्यावरनं निश्चितच असं वाटतंय की ते आणि त्यांनी आर एस एसलाच टार्गेट केलेलं आहे. म्हणूनच आजच्या ह्या अध्यक्षपदाच्या इलेक्शनपासून फार मोठे प्रमाणामध्ये वादळ निर्माण झालेलं आहे आर एस एस मध्ये आणि बीजेपीमध्ये. आणि आज बघूया, कारण अल्टिमेटली आर एस एसच पिल्लू म्हणजे मोदी आहे आणि मोदींना एवढं मोठं नेलं आणि तोच त्यांना डोळे दाखवत असेल तर निश्चितच त्या आर एस एसला अपमानास्पद होईल. तुम्हाला अजून एक बातमी अशी आहे की अमित शहा नागपूरला येऊन गेले, परंतु त्याला मोहन भागवत भेटले नाही. किती भयानक गोष्ट झालेली आहे. याचा अर्थ की मोहन भागवत हे अत्यंत आता प्रभावी झालेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाकीच्यांना असं वाटतंय की ते सर्व काही आता मोहन भागवतांकडेच आहे. बंधूंनो, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की आर एस एसच्या हजारो शाखा ज्या आहेत पूर्ण संपूर्ण भारतभरात भरलेले आहेत, पसरलेले आहेत, त्यांच्यावरती काय परिणाम होत असेल? कारण जर त्यांना हे कळलं की ही पॉलिटिकल पार्टी आहे आणि निश्चितच वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक एका पर्टिक्युलर जातीच्या मागे लागणारे, च्या मागे त्याला पाठिंबा देणारे लोक आहेत, कारण त्याच्यातले जे बेनिफिशियरी जाती एका विशिष्ट जातीचे लोक आहेत, हे जर लोकांच्या लक्षात आलं तर निश्चितच त्यांनी जे काही केलेलं आता शंभर वर्षामध्ये आर एस एसने ते मात्र धुळीस मिळण्यास काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे निश्चितच एक आहे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. दुसरं म्हणजे राहुल गांधींनी अत्यंत महत्वाची एक भूमिका त्यांनी घेतलेली आहे की त्यांनी वारंवार सांगतायत की नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान, म्हणजे तुम्हाला द्वेषाने द्वेष कधीच संपणार नाही. बुद्धाचाच प्रिन्सिपल आहे की बुद्धाने तेच सांगितलं की द्वेषाने द्वेष कधीच नाहीसा होत नसतो. द्वेषाचा नाश हा फक्त प्रेमाने मोहब्बतनीच होईल. त्याच्यामुळे राहुल गांधीच्या या वक्तव्याला वक्तव्याला आम्ही बुद्धिझमच्या दृष्टिकोनातनं, बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर निश्चित ते खरं आहे. आज एवढ्या सर्व जाती म्हणजे जीवे मारण्याच्या धमक्या असूनही त्याकडे दुर्लक्ष करणं, त्यांच्या काही लोकांनी जरी पोलीस स्टेशनमध्ये भाग घे म्हणजे त्याच्यात रिपोर्ट केला असेल बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात, परंतु तरी मात्र राहुल गांधींनी त्याचा काही उदो उदो केलेला नाही की बाबा मला मारण्याचा धमकी आहे आणि असं आहे त्याचा भाव मी घाबरेल की किंवा मला तुम्ही प्रोटेक्ट करा, असं मी काही केलेलं नाही. या उलट मात्र मोदी पूर्ण ज्यावेळेस पंजाबला जात असताना ते रस्त्यात परत आले आणि म्हणाले की माझा जीव वाचला, अशा पद्धतीचं घाबरटपणा तुम्हाला अजून इतिहासामध्ये अशा शेकडो उदाहरणं मिळतील की आर बीजेपीचे त्यावेळेस पुरोगामी ब्राह्मण वर्ग हे सातत्यानं प्रवाहाच्या विरुद्ध आपल्या आपले प्रवाहाच्या सोबतच ते असतात आणि तिथे आपलं काहीतरी आपलं लाभ करत असतात. अनेकदा त्याच्याचमुळे आणि इथे ब्रिटिश हे आले, ब्रिटिश आले, ब्रिटिश म्हणण्यापेक्षा इथे मुघलाई आले, मुस्लिमांचं राज्य इथे राहिले यांच्याच याच्यामुळे. कारण जिथे जिथे लोक स्वार्थ असला की तिथे द्वेष येतो, मत्सर येतो आणि जिथे द्वेष मत्सर आला की मग तिथे लाभाची ज्यावेळेस प्रक्रिया सुरू होते तर निश्चितच बुद्धिझमकडे ते लोक वळताना आपल्याला दिसतात. आज पुन्हा अरविंद केजरीवालांचं एक भाषण आहे, त्यांनी पुन्हा सुद्धा आज नरेंद्र मोदीवरती सर्वांना निशाणा केलेला आहे. अशा रीतीने आजच्या ह्या घडामोडी झालेल्या आहेत. नेहमीप्रमाणे आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप तुम्हाला घेतलेली अत्यंत महत्वाची आहे. अजातशत्रू ज्यावेळेस त्यांना दिसते की त्याचे सर्व काही सोडून गेलेले आहेत, आम्रपाली शेवटची सोडून गेलेली असेल, त्यांना फार धक्का बसतो की मी ज्याच्यावरती एवढं प्रेम केलं त्या सर्व लोकांनी मला सोडू सोडू गेलेलं आहे. आणि त्यावेळेस मग बुद्धाच्या त्या याच्यामुळे ते अत्यंत म्हणजे वचनामुळे म्हणा की बुद्धांकडे जे त्यांची ओढ निर्माण होते त्याच्या, आणि त्यावेळेस देवदत्त आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये जो संवाद होतो, अजून देवदत्त मात्र अजून सुधारण्याच्या मनस्थितीत नसतो, परंतु आज ज्यावेळेस त्यांची जी अवस्था असते ते पाहून ते एका दोघांमध्ये अत्यंत संघर्ष होतो. आणि अजातशत्रू त्यांना सांगतो की आज मला आता मला कळलं आहे की मी जे उशीर जरी झाला असेल परंतु आज मला कळलं की याच्यामध्ये स्वतःच्या स्वतःचा मी नाश करत होते आणि बुद्धाच्या तत्वज्ञानासोबत जर आपण जाऊ त्याच्यातच आपलं सर्वांचं भलाई असणार. एक छोटीशी क्लिप तुम्हाला बुद्धा या सिरियलमधून मी घेऊन येतो आहे. ह्या क्लिप्स दाखवण्याच्या मागची भूमिकाच ती असते की एकदम एवढं सर्व न पाहता छोट्या छोट्या क्लिप्स तुम्हाला मेमराईज राहतील, तुम्हाला सांगता येतील की खऱ्या अर्थानं किती जरी द्वेष असला त्यांचा, अनेकदा मारण्याचा त्यांनी प्रयत्न जरी केला बुद्धा बुद्धाला, परंतु बुद्ध नेहमी जिंकलेले दिसतात. असा हा सुंदरसा एपिसोड मी तुम्हाला घेऊन येतो आहे. बुद्धा या सिरियल मधले छोटीशी क्लिप बघूया आपण.
आश्चर्य, अति विलक्षण दृश्य. जो अजात शत्रु सदैव रंग भवन में रहा करता था, वो आज ध्यान में बैठा. अद्भुत.
ध्यान से मैं अभी बहुत दूर हूं, मन को शांत करने का प्रयास कर रहा हूं।
तो शांति मिली? मिलेगी कैसे, जब शांति को भंग करने वाला अब तक जीवित है, तो मन तो अशांत रहेगा ही.
तुम्हारा आशय बुद्ध की ओर है,
तो और कौन हो सकता है? इस बार मैंने ऐसा बेजोड़ उपाय निकाला है, तुम मुझे अपनी सेना दे दो, फिर देखो.
क्या करोगे तुम?
इस बार केवल बुद्ध नहीं, अभी तो उसका समूचा संघ समाप्त कर दिया जाएगा. तुम्हारी सेना के सामने वो
मेरी सेना तुम्हें कभी नहीं मिलेगी देवदत्त।
क्या?
और एक बात ध्यान रहे, तुमने या किसी और ने बुद्ध को या उनके संघ को कोई भी क्षति पहुंचाने की कोशिश की तो वो मेरा शत्रु बनेगा।
हाँ, अब समझा. भोगी जोगी का वेश पहन रहा है. हाँ, तुम्हारे इस परिवर्तन के पीछे भी बुद्ध की ही चालाकी है.
चालाक तो तुम रहे देवदत्त, बुद्ध तो हमारी सोच के बहुत ऊपर है। जीवन भर मैंने आंखों पर पट्टी बांध पाप पर पाप किए और अंततः जब मेरे पापों का घड़ा भरा तो मेरे मन में मुक्ति की आकांक्षा उठी। बुद्ध ने मुझे केवल क्षमा ही नहीं किया, अपितु वो मार्ग भी दिखाया जिस पर चल मैं स्वयं को क्षमा कर सकूं और अपने बाकी जीवन में धर्म का अनुसरण कर सकूं।
ढोंगी है वो.
बोधिसत्व को पाए बुद्ध एक अनमोल रत्न है। इतिहास की चक्की निरंतर चल हम सबको पीस देती है। हम मिट जाएंगे, हमारा नाम दुनिया के इतिहास में लुप्त हो जाएगा, पर बुद्ध की चेतना वो हमेशा इस संसार को रोशनी देती रहेगी। जब जागे तभी सवेरा। मैं बुद्ध के चरणों में बैठ उनका अनुयायी बनूंगा।
विश्वासघाती हो तुम। मित्रता के नाम पे तुमने केवल ठगा है मुझे अजातशत्रु। आज दूसरी बार, दूसरी बार मैंने तुमसे सहायता के लिए हाथ मांगा और तुमने उसे ठुकरा दिया। याद रहे, ये बात मैं कभी नहीं भूलूंगा। और जिस बुद्ध की सराहना तुम कर रहे हो ना अजातशत्रु, याद रखना, एक दिन वही बुद्ध तुम्हारे हाथ में कटोरा थमा के तुमसे भीख मंगवाएगा।
मैं भिखारी बनने को भी तैयार हूं देवदत्त।
ठीक है, यही ठीक है। फिर फिर बनो तुम भिखारी, पर याद रहे, देवदत्त नाम है मेरा, देवदत्त। और देवदत्त ने अपने प्रयासों से अद्भुत शक्तियों को अर्जित किया है, जो तुम्हारे बुद्ध से निपटने के लिए पर्याप्त है।
देवदत्त, स्मरण रहे, कुछ भी कर लो, बुद्ध का बाल भी बांका ना कर सकोगे।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभवरती आड सौरभचा आढावा घेऊया. आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज राज्यात अॅट्रॉसिटीच्या सर्वात सर्वाधिक तक्रारी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश, जिथे जिथे बीजेपीचं राज्य असते तिथे तिथे एस सी एस टी वरती मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होताना आपण पाहतोय. त्याची आज आम्ही हेडलाईन घेतलेली आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना कळलं पाहिजे की बीजेपी, आर एस एस हे लोक किती टॉक्झिक आहेत आणि सातत्यानं इव्हन बाबासाहेबांना किती त्रास दिला या लोकांनी. आणि इव्हन काँग्रेसमध्ये काही चांगले लोक होते, परंतु त्यातल्या त्यात काही असेही लोक होते, म्हणजे बाबासाहेबांचा तो इतिहासच आहे त्यांचा, ब्राह्मणांनी त्यांना ज्या पद्धतीने त्रास दिलेला आहे, त्यांना जर कोणी मदत केली असेल तर सी के पीचे लोक होते, जे आज बाळासाहेब ठाकरेंचे आहेत ते, कारण त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना खूप मदत झाली आणि सातत्यानं त्यांच्या सोबत राहिलेले.
अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर न्यायाधीशांच्या प्रश्नाची सरबत्ती. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की बदलापूर इथे एका शाळेत मुलांना रेप झाला आणि जे त्याचे आरोपी होते त्याच्यावरती एन्काउंटरमध्ये मेल्याचे हा पोलिसांनी सांगितलं. त्याच्यानंतर रिट पिटिशन फाईल झाली हायकोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये जे जे काही तत्व जे काही पोलिसांनी त्यांना सांगितलेले आहे त्याच्यावरती त्यांनी शेकडो प्रश्न केले की एका नवीन माणसाला ज्याला काही त्याला कधी बंदूक चालवता आली नाही तो कसा काय तो बंदूक तुम्हाला हे करेल आणि एन्काउंटर करेल आणि म्हणजे तुम्हाला तुमच्यावरती गोळीबार करेल आणि तुम्ही त्याला एन्काउंटर केले, सर्व खोटं वाटते. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न हायकोर्टाने त्यांना विचारलेले आहेत पोलिसांना. भंडाऱ्यात एकावन्न जणांना विषबाधा झालेली आहे. मुलींच्या साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये एक कुठेतरी पाल पडली आणि त्याच्यामुळं अनेक लोकांना विषबाधा झाल्याचं झालेलं आहे. लेबनानशी युद्धविरामाची अमेरिकेची सूचना इस्रायलने फेटाळली. पुन्हा इस्रायल पुन्हा लढाई करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. आज पुतीन यांना अणुयुद्धाची धमकी, लोकांनी सांगितलं की रशियाला आम्ही अणुयुद्धाच्या पुन्हा धमकी दिलेली आहे. जर काही झालं, तुम्हाला माहिती आहे की अणुयुद्ध जर झालं तर इथे अनेक लोक जे आता सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये जो जो प्रकार झाला पूर्ण जे जपानचा, तो आता जगात कोणालाही त्याची इच्छा नाही आता तसं काही व्हावं म्हणून लोक आंधळे, बहिरे, अनेक ज्या पद्धतीने पाहिले लोक, ज्या ज्या जेवढं नुकसान झालं, इव्हन तिथे झाडा पक्षीपासून सर्वच्या सर्व नाहीसे होऊन गेले. इतकं भयानक असतं ते अणुयुद्ध. आता त्याच्याच बाजूला बघूया, आता भाजपा सम स्वयंपूर्ण जे पी नड्डा आज पुन्हा दिल्लीला सांगितलेलं की भाजपा आता स्वयंपूर्ण झालेली आहे, आता ते कोणाच्या याची राहणार नाही. पुन्हा मोहन भागवत याला चिथवण्याची बाब आहे. हिंदूनो परत जा, अमेरिकेत मंदिराची विटंबना. आता यांनीच पुन्हा सांगितले की हिंदूनो परत जा, अमेरिकेत मंदिराची विटंबना. हे जर यांनी असं सुरू ठेवलं इंडियासारखं तर तिथे अमेरिकेमध्ये एक दिवस सर्वच्या सर्व हिंदू लोकांना तिथे बाहेर काढतील आणि निश्चितच त्यांना मोठा हे होईल. त्याच्यामुळे आता तरी आर एस एसनी वगैरे आपल्या अजेंडा बदलवलेले पाहिजे, बदलले पाहिजे. आणि ज्या प्रमाणामध्ये आता ते लाडू प्रकरण जे काही झाले त्याच्यापासून तरी त्यांनी कमीत कमी शीख घ्यायला पाहिजे. जम्मू आणि काश्मीरचा राज्याचा दर्जा बहाल करू, राहुल गांधींचं म्हणणं आहे की जर आम्ही आलो तर निश्चितच तुम्हाला राज्याचा दर्जा बहाल करू. जे काही तीनशे सत्तर मध्ये यांनी दिलं परंतु फक्त कागदावर राहिलं, शेवटपर्यंत त्यांना राज्याचा दर्जा देण्यात आला नाही. आणि पहिल्यांदा जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन होताना पाहते पाहतो आहोत आपण. चौथे आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन दुबईत होणार आहे आणि त्याची रजत जयंती झालेली आहे. सात व आठ नोव्हेंबर रोजी इथे मोठा कार्यक्रम, तिथे एक बुद्ध संमेलन आहे. अनेक लोक त्या बहाण्याने दरवर्षी बाहेर फिरायला जात असतात. आंबेडकरी समाजातील मोठ्या संख्येत लोक तिथे सहभागी घेतात. एक त्याच्या शेजारी बहुजन सौरभचा आज विशेष अंक आम्ही आता दसऱ्या दिवशी काढणार आहोत. निश्चितच तुम्हाला सर्व लोकांना निवेदन आहे की तुम्ही छोट्या मोठ्या जाहिराती आपले एक शुभेच्छा म्हणून तरी तुम्ही ॲटलिस्ट बहुजन सौरभला मदत करावी. आज पान दोन वरती बघूया. वाया घाल घालवलेली वेळ आपले भविष्य बिघडवत असते. जे काही आपण जे टपोरीमध्ये आपला वेळ बर बर्बाद करतो, काहीतरी चिवडत बसतो, टी व्हीमध्ये काही दिसते का, याच्यामध्ये आपला वेळ जे बर्बाद करतो तो तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा वेळ कुठेतरी तुम्ही दबडताना दिसताय. आजच्या आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. पोटार्थी, लाभार्थी व सत्यार्थी यांच्यातील अनुबंध सर्व लोकांना जे ज्या पद्धती आहे, ज्यांना फक्त पोट भरायसाठी राजकारण करतात, काही लोक त्याचा लाभ घ्यावा म्हणून लाभार्थी करतात आणि काही लोकांना सत्ता त्यांना मिळवायची असते. या सर्व तिघांचा संगम असणारा हा आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आणि तुम्हाला आवडणार आहे. आजचा राजकीय खेळीत नवे दोन पत्ते भूपेंद्र गणवीर यांचा एक आहे. कारण ज्या पद्धतीने आता राजकारण जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीचं जे त्यांचं समीकरण झालेलं आहे फारुख अब्दुल्ला आणि काँग्रेसचं, हे निश्चितच राजकीय खेळीतले नवे दोन पत्ते आहेत आणि त्याचा फायदा निश्चितच त्यांना होईल अशा पद्धतीचा तो लेख आज अत्यंत महत्त्वाचा आहे. हिंदू कोड बिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मंत्रिपदाचा राजीनामा तुम्ही अनेकदा वाचला असेल. श्रीराम बनसोड यांचा लेख की बाबासाहेबांनी शेवटी त्यांना हताश होऊन आणि इव्हन स्त्रिया ज्यावेळेस त्यांना ओरडाओरड करायला लागल्या आणि बाबासाहेबांच्या विरोधात हे करायला लागल्या नारेबाजी, तेव्हा बाबासाहेबांनीच विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्या नवऱ्यांनी सांगितलेलं आहे असं करायचं, आम्ही जर करणार नाही तर आमचं काय अस्तित्व राहील, त्याच्यामुळे आम्ही करतो, आम्ही आम्हाला तुमच्याबद्दल फार आभार आदर आहे. अशा पद्धतीची ती अत्यंत सुंदर आणि मार्मिक बाब आहे. कळस मूर्खपणाचा की निर्लज्ज धूर्तपणाचा, आज आमच्याकडचे अनेक लोक शिकले सवरलेले, इव्हन नरेंद्र मोदी तिथे जाऊन ज्या पद्धतीने वागतात अमेरिकेत, वेगवेगळ्या विदेशात, त्याच्यामुळे त्यांची कीव येते की आपण जे शिकलो परंतु बाहेरच्या देशातलं आपल्याला अनुकरण नसल्यामुळे आपण वाटेल त्या भाषेचा वाटेल त्या पद्धतीने तिकडे हे करतो आणि स्वतःचा अपमान करून घेणारा हा लेख हा भीमराव गोटे यांचा अत्यंत मार्मिक आहे. आज पान तीन वरती बघूया. वागण्यात खोटा खोटेपणा नसलात की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. जर जे लोक खोटं बोलत असतील तर तो निश्चितच त्याला जगण्यामध्ये जास्त त्याला मजा येत असते. मुस्लिमांचा संयम रोष आज रणजित मेश्राम यांनी सांगितलं की त्या लाडूच्या प्रकरणात कुठेही मुस्लिम नसताना मुस्लिमांना तिकडे जबरदस्ती आणणं आणि पुन्हा त्यांचा द्वेष निर्माण करणं हे अत्यंत धोकादायक बाब असल्याची बाब आज आमचे रणजित मेश्राम यांनी केलेले आहे. विकृती ग्र ग्रस्तांनी सैतानी प्रवृत्ती माणसाच्या सभ्यतेला कलंकित करणारी असते. आज अनेक लोक दारू पिऊन आपल्या बायकांना मारतात, बायकांवरती हात उचलतात. ही एकदम विकृतीग्रस्त मनस्थिती आहे. अनेकांच्या घरी आपल्याला पाहायला मिळते की आपले पुरुष पुरुषार्थ दाखवत असतात. म्हणून अनेकदा आता यावेळेचं जे समा समीकरणच पूर्ण बदललेलं आहे. अनेक मुली लग्न करायला दसता म्हणजे हे होत नाही आणि जरी छोट्या छोट्या गोष्टी स्वतंत्र आहेत त्या. आज त्याच्यामुळे पुरुष हा वर्ग हा कमीत कमी काही प्रमाणामध्ये नमलेला आहे, तेवढ्या प्रमाणात आधी जे होतं ते कमी झालेलं आहे. गुगल गुरुचा वाढदिवस आहे आज, अत्यंत महत्वाची गोष्ट. आज तुम्हा आम्हा सर्वांना सर्वात मोठा आमचा जर आदर्श असेल तर तो गुगल गुरु आहे. काही जर वाटलं तर आपण त्याला विचारतो की हे सांग मला, ते सांग, तो आपला दिवसभर आपले विचारे काम करत असतो. त्याच्यामुळे गुगल गुरुला आम्ही सलाम करतो, दैनिक बहुजन सौरभही सलाम करते. एक तेजस्विनी सनदी अधिकारी विजयालक्ष्मी बिदरी ही नागपूरचे कलेक्टर, तिला आता अमेरिकेतनं मोठी एक फेलोशिप आलेली आहे. त्याच्यावरती आज आमचे नरेशचंद्र काठोळे यांचा लेख आणि सातत्यानं त्या भेट घेत असतात आणि एक अत्यंत चांगली प्रभावी अशी कलेक्टर आम्हा नागपुरांना भेटलेली आहे. प्रेमाचे घरटे एक छोटीशी कथा चैतन्य संगोपाल वरघट यांची ती आहे, अत्यंत वाचकी आहे. फिफ्टी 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 प्लसची सहल, आता पन्नास वर्षाच्या वरचे सर्वच लोक सहसा आता मनोरंजनासाठी वेळ एकत्रित येऊन कुठे ना कुठे जात असतात, वेगवेगळ्या गप्पा मारतात, वेगवेगळे एन्जॉय करतात आणि ते करायलाही पाहिजे, कारण विदेशात अनेक लोक ही प्रथा फार चांगली आहे आणि तिथे सिनियर सिटीजनसाठी मोफत असते आणि त्याच्यामुळे सर्व सिनियर सिटीजन आपापल्या तयाऱ्या करून आपला मोफत प्रवास करतात. ती जर सर्व्हिसकडे आली किंवा इंडियात जर सुरुवात झाली तर निश्चितच काही ठिकाणी आहे, परंतु सर्वसामान्यांना माहिती नसल्यामुळे ते होत नाही. आज विधानसभेत आंबेडकरी राजकारण यशस्वी करण्यासाठी मतदान करा. Advocate advocate Suresh Mane B R S P ते चालवत असतात, मुंबईला राहतात, पण नागपूरला जर इलेक्शन असले की ते बरोबर नागपूरला येतात, लोकांना सांगतात की तुम्ही आता राजकारण यशस्वी करा, पण ते मात्र दिव वर्षभर ते कुठे असतात त्याचा पत्ता लागत नाही. निळाईतर्फे शनिवारी तीन पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. आज पुन्हा आज पुणे करार हा देशातला उन्नतीचा मार्ग, doctor C D C D Naik अत्यंत महत्वाचा आहे. इव्हन बाबासाहेब म्हणायचे की पुणा करार हा ऐतिहासिक आहे, जसं गोल्डन माइन म्हणायचे की त्याच्यानंतर आणि ज्या पद्धतीने त्या बाबासाहेबांना जी प्रसिद्धी मिळाली जगभर ती अत्यंत महत्वाची होती. हा त्याच्याच खाली आरोप सिद्ध करा नाहीतर कान का कान धरून माफी मागा. सुनील केदार हे म्हणतायत की तुम्ही जे केलेलं जे प्रकरण आहे हे याच्यावरती आता माफी मागा किंवा कान धरून कान धरून माफी मागा, सुनील केदार म्हणतायत. वनगंगेकाठी कवितेसाठी भरभरून प्रतिसाद, अत्यंत महत्वाची बाब, एक बातमी आम्ही लिहिलेली आहे. एक जातीय निर्मूलन मानसशास्त्राची भरीव मदत, डॉक्टर यशपाल जोगदंड यांची बातमी आता मी टाकलेली आहे. या प्राध्यापक किशोर बिर्ला व सुनील तुर्केस तुर्केल यांची नियुक्ती विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून झाल्याची बातमी नागपूरची आहे. एक पुन्हा गड्डी गोदाम बस्तीमध्ये इंग्रजी माध्यम शाळा, दवाखाना व वाचनालयाचे लवकरच लवकरच सुरू करा, डॉक्टर अभिजित चौधरी यांची मागणी आहे. अत्यंत महत्वाचं आहे, कारण तेवढ्या मोठ्या स्लम एरिया आहे, तिथे इंग्लिश मीडियम असायला पाहिजे. सेंटर ते बाजूला एक ख्रिश्चन शाळा आहे, परंतु तिथे शाळेत गड्डी गोदाममध्ये होण्याची गरज असल्याची बाब आहे. उत्तर नागपूर आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, प्राध्यापक पवन गजभिये दैनिक बहुजन सौरभ तिथे सारखे वाचक आहेत आणि ते संवाद म्हणून ते आज बोलताना बहुजन सौरभसाठी त्यांनी सांगितलं की आपलं इंदुरा हा भाग उत्तर नागपूर हा नेहमीच बालेकिल्ला ठरलेला आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा आणि पी डी एफ ज्या असतात आमच्या क्लिप त्या क्रॉप करून अनेक लोकांना पाठवा, जेणेकरून तुमच्या जास्तीत जास्त चांगल्या विचाराचा आपल्याकडे सर्व लोकांना त्याचा लाभ झाला पाहिजे. ज्या ज्या कोणाने मेहनतीने लेख लिहितात त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, हाच उद्देश असतो. आज एवढंच बोलतो, भेटूया आपण उद्या. जय भीम.